नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्याला भात झोडायचा आहे. आजचं वातावरण थोडं आहे खराबच आहे, ऊन पण येतोय, पण ह्याच झटका मारायचा आपल्याला आणि भात झोडायचा. आणि आपण इकडे शेताकडे आलेलो आहे ऑलरेडी आणि एक तलक राहिलेली तर ती तलक आणायला मी चाललोय. ओ भाई खड्डे तिथं तलक घेतले मी आता आणि आता पुन्हा मी खाली चाललोय. तिकडे भात झोडायला लागलेत आता, ते बघू आपण किती भिजलंय काय झालंय ते.
वय कर उलट उलट कर.
आण
शेतामध्ये पण पूर्ण पाणी साचलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपले जे भारे आहेत आपण इथे ठेवलेले ते पण भिजलेले आहेत, पण तरी पण आपल्याला ते जोडून घ्यावं लागेल, कारण की पाऊस किती दिवस उघडणार आहे याची आपल्याला काही गॅरंटी नाही आहे. उद्या परत येऊ पण शकतो. सो त्यामुळे आज आपण पूर्ण भात जोडून संपवणार आहोत. मित्रांनो मी सुद्धा आता भात जोडणार आहे आणि हाच तो क्षण आहे ज्याची प्रत्येक शेतकरी वर्षभर वाट पाहतो, म्हणजेच भात जोडणी. यावर्षी नियतीने आपल्या सर्वांसाठी एक वेगळंच आव्हान ठेवले. रोज थोड्या थोड्या वेळाने पाऊस पडतोय आणि त्यामुळे आपला कापलेला भात हा रोज भिजतोय. हा पाऊस आता आनंदाचा राहिला नाही तर चिंतेचा विषय बनलाय. पाऊस येतो, भात भिजतो आणि झोडणी थांबवावी लागते. ओला झालेला भात तर भाताचा दाणा तुटून जातो आणि त्याची गुणवत्ता पण कमी झाली आणि तो भात लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे हीच सध्या महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांची व्यथा आहे. एवढी मेहनत करून पीक हातात आलंय पण निसर्गाने त्याला पकडून ठेवलंय. पण आपण शेतकरी आहोत, त्यामुळे हार मानायची नाही. पाऊस थांबल्यावरती एकही सेकंद वाया न घालवता, जसं की आज सकाळी पाऊस थांबला आणि आम्ही तातडीने कामाला सुरुवात केली, तसंच सर्वांनीही करायचं.
रेस्ट घेतला आम्ही थोडा वेळ आणि आता रेस्ट घेऊन झाला ना आता आम्ही सुरुवात करतोय आता भारे काढायला. पाहू शकता तुम्ही भात एवढं झोडलंय आणि राहिलेला पेंडा सगळं तिकडे पांगवलंय. सो आहे तेवढे गडी, इतकं भात झालंय सध्या तरी, पाहू शकता तुम्ही.
काय ना एवढाच यार, बाकी काही नाही.
मग सो दीपक दादा काय म्हणणार तू यावर? पाऊस चालू आहे, मागं बघतोय तो, पाऊस साचलाय, पाणी साचलंय, बोल काहीतरी.
काय नको बाबा, तू चालतो.
आपल्या रूढी परंपरानुसार आता आपण इथं सगळं मांडलेलं आहे आणि नारळ फोडून घेणार आहे. भरपूर उशीर होतोय, मला खूप कामं पडतात आहे, त्यामुळे मला पण शॉर्ट्स घेता येत नाहीत. बट आता आपण नारळ फोडूया. इथं शेंदूर वगैरे लावलेलं आहे आणि भात पण आपला झोडून आलेला आहे आणि पावसाचं वातावरण आता थोडं कमी झालंय, पावसाचं वातावरण आलेलं आहे. चला तर माझा नारळ फोडतो मी.
फायनली आपला भात झालेला आहे पूर्ण आणि आता आपण गोळा करतोय तो भात आणि थोड्याच वेळाने ते भरून न्यायचे. जेवण पण होते रेडी खालती. सो आता पाहूया आपण. भात भिजल्यामुळे आपण त्याला तोपर्यंत थोडा वेळ वाळत घालतोय, म्हणजे वाळेल जरा उन्हामुळे.
इथं जर तासभर ऊन लागलं ना हा तर घरी.
आज मात्र पावसाने आपल्याला साथ दिली आहे आणि आज काय पाऊस आलाच नाही, ऊन पडलंय आणि चांगली गोष्ट आहे. अजूनही शेतातलं पाणी आटलेलं नाही, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे भात वाळत घातला. आम्ही विचार केला जोपर्यंत पाऊस येत नाही किंवा आपल्या वेळेपर्यंत भात थोडा वाळेल, म्हणजे घरी जास्त वाळवायची चिंता नाही, त्यामुळे टाकलाय त्याला वाळत. पाहू शकता तुम्ही. यात जास्त करून आहे अजून बर्फ आहे किंवा ओला, पण वाळेल आता. इथं ऊन जास्त आहे आणि खाली आपलं जेवण होतंय. सो चला खाली जाऊया आपण आता. मटण आपण शिजायला टाकलंय, पाहू शकता तुम्ही. आणि मंडळी बसले सगळे तिकडे टाइमपास करत आणि इथं मी बसलो आता ह्याला राखण. सो आजचं वातावरण खूपच छान आहे आणि आज बरं वाटलं जरा, पाऊस नाही आला. भात पण आपला वाळतो इथे जागेवर, ही पण खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता पाऊस उघडायच पाहिजे कारण की भरपूर नुकसान झालं शेतकऱ्यांचं. सो ऊन मस्त आहे आजचं. सो पाहूया आता जेवाय बसलो का मग व्हिडिओ काढतो.
चिकन शिजतंय तोपर्यंत वाळत घातलेला भात हा गोळा करून आम्ही पिशव्यांमध्ये भरून घेतला. अनफॉर्च्युनेटली आपल्या माईकची चार्जिंग संपलेली आणि हे मला माहितीच नव्हतं आणि इतकं डोक्यावर ओझं घेऊन मी मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूट केला आणि बडबड करत चाललोय रोडनी. सो रानातून आम्हाला हे घेऊन जायचं होतं कारण की वाट ही रानातूनच होती, ट्रॅक्टर तिकडे लांब होता आणि चार्जिंग संपल्यामुळे व्हॉइसच रेकॉर्ड नाही झाला.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
अँड आपलं दुसरे गडी पण घेऊन आलेत भात आणि पाहू शकता तुम्ही दोन तीनशे मीटर लांब होती आपली ही ट्रॉली.
हा
काढ फोटो, काढ फोटो गडी दबलं.
आता जेवायचं ना आता काय.
आता बाहेर पाठवा असं मला मोडकं चालतं हे हाय बाहेरचं गडी.
हा हा आहेत आहेत.
आणि ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये खूप मजा येते जेवायला आणि आमचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही मागे किती भारी आहे, जो खूप भारी वाटले ते जेवायला. तर मित्रांनो हा होता आजचा आमचा पावसाशी चाललेला संघर्ष. पाऊस आणि भिजलेल्या भातामुळे काम नक्कीच वाढलं, पण हीच तर खरी शेतातली परीक्षा आहे. मला खात्री आहे अनेक शेतकरी बांधव आज आमच्यासारखं संघर्ष करत असतील, तर या परिस्थितीतून आपण नक्कीच यशस्वी होऊ. तर लवकरच भेटू. जय जवान जय किसान.